जामनेर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची सोडत मंगळवारी पंचायत समितीच्या सभागृहात काढण्यात आली. डिंपल पवार या ७ वर्षाच्या मुलीच्या हातून सरपंचपदाच्या आरक्षणाची चिठ्ठी काढण्यात आली. ज्याकडे ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले होते, त्या सरपंचपदाच्या आरक्षणाची सोडत निघाल्याने अनेकांना हायसे वाटले तर काहींना मोठा धक्का बसला. तालुक्यातील १०७ पैकी ५५ ग्रामपंचायतीचे सरपंचपद महिलांसाठी राखीव असणार आहे. उपविभागीय अधिकारी विनय गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली महिला आरक्षण सोडत काढण्यात आली. तहसीलदार नानासाहेब आगळे व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी यासाठी प्रयत्न केले. अनुसूचित जाती १० ग्रामपंचायतीत असून यात महिलांसाठी ५, अनुसूचित जमाती १५ ग्रामपंचायती यात महिलांसाठी ८, नागरिकांचा मागास प्रवर्ग २९ ग्रामपंचायती असून यात महिलांसाठी १५ व सर्वसाधारण प्रवर्गातील ५३ ग्रामपंचायती असून यात महिलांसाठी २७ ग्रामपंचायती राखीव असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. पहुरपेठ ग्रामपंचायतीचे सरपंच OBC, Khadki अनुसूचित जाती महिला, शहापूर अनुसूचित जमाती, फत्तेपूर सर्वसाधारण असे काही ठळक ग्रामपंचायती आहेत. पहुर कसबे ग्रामपंचायतीचे सरपंचपदाचे आरक्षण यंदा प्रथमच अनुसूचित जमातीच्या महिलासाठी राखीव जाहीर झाले आहे. ग्रामपंचायत स्थापनेनंतर बहुधा प्रथमच अनुसूचित जमातीच्या महिलेला सरपंचपदाची संधी या माध्यमातून मिळणार आहे. यामुळे मागासवर्गीय समाजामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. घटनेने दिलेल्या अधिकारानुसार सर्वांना समान संधी मिळते हे यातूनच पुढे आले आहे.